तर अं, मला एक असाच अं, अं, एक जण अं, बो बोलत होता की काय व्हिडिओ काढता, काय तुम्ही टाकता किंवा काय तुम्ही लहान मुलांचेच टाकता. आता दादा काय टाकायचं, मी काय म्हणलं की दादा काय टाकायचं बाबा, की असं व्हिडिओ टाकू मी की तुम्हाला पटल. आता इथं मला मला कुठलाच सपोर्ट नाही, कुठलीच टीम सपोर्ट नाही, कोणचंच मित्रपणा सपोर्ट नाही, मला साधा माझा कॅमेरा धरायला सपोर्ट नाही कोणाचा. तर मी काय व्हिडिओ बनवणार? मी जसं काय म- मा- मला जसं कॅमेरा पकडून दाखवतो येतोय, मी ते ते व्हिडिओ बनतोय. का बनतोय? मला सपोर्ट नाही बिलकुल. आणि मी काय दाखवणार रोज रोज? मी आधीच अं, एकतर काय असतंय माहिती का, कुणालाच कॅमेरा फेस करायची सवय नसती. आता कॅमेऱ्यात गेलं, एखाद्याला म्हणलं फोटो काढायचा आहे, मग लगेच तो असा करतो, पुन्हा नीट, मग थोडं थाट, पुन्हा थोडं वेळ झालं हसा थोडं, आता या असं, मग तसं तसं नाही हसायचं, द- दात दिसले पाहिजेत. मग अरे अरे बाबा फोटो काढतोय, त्याला फोटो ज्याला काढायचे त्याला सुद्धा कळत, म्हणजे कॅमेरामन सांगतोय समोर झाला तितका घाबरतोय फोटो काढायला. आम्ही तर शूटिंग काढतो, मग आम्हाला सुद्धा नवीन नवीन जागेवर लाज वाटतच असेल ना थोडीफार, की लाज वाटायचं काय वाटत नाही आम्हाला व्हिडिओ काढायचे म्हणल्यावर. पण विषय काय होतोय की अं, कुठं बी गेलं तर आमचा माझा चॅनल थोडा बारीक आहे, लोक काय म्हणतात बारीक चॅनल आहे आणि किती सबस्क्राईब आहेत काय, मग मला वाटतं काय भेटत नाही मोकार कशाला आपल्याला सध्याला. हा, माझा जर चॅनल मोठा झाला तर मी माणसात नाही कुठं बी व्हिडिओ काढीन, आणि लाजबीज काय नसती व्हिडिओची, आपण काय चोऱ्या करतो का? तर ह्याच्यात बी कमेंट करून सांगा, नाही तर कसं आहे मग कॅमेरामॅन आले की फोटो काढायचा आहे, मग पोज नाही जरा बारीक डोळे करा, मग मग हसा. अरे बाबा <laughs> फोटो काढताना सुद्धा जमत नाही लोकाला. मी काय म्हणतोय, फोटो काढताना जमत नाही हसायला. आम्ही डायरेक्ट एवढं भारी बोलतो, तुम्हाला दाखवतो, आम्हाला पण कसं तरी वाटतं ना, मग आम्ही एवढं भारी बोलतो, चांगला चांगला व्हिडिओ काढतो. अरे तुम्ही जर माझे मित्र असताल कुणी असताल तर असं कमीत कमीत बोलू नका, चांगलं बोला, जसं बनवतो ते चांगलं बनवतो असं बोला. सपोर्ट केल्या उलट आम्ही अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवतो. ज्यावेळेस मी फेस करीन त्यावेळेस माझी फॅमिली बी थोडी थोडी दाखवीन, त्यांना बी सवय नसती, त्यांना बी कोणतरी नाव ठेवतं, पाहुणे रावळे बाहेरचं कोण लांबचं कशाला नाव कोण ठेवीन, पण जवळचे माणसं. तर बघू हळूहळू प्रयत्न करू, आपण येणार बोलणार बिंदास, सवय लागन, मी चांगले चांगले व्हिडिओ काढीन, सगळं बाहेरचं अगोदर बाहेरचं दाखीन. पण एक दिवस असा येईन माझा बी मी चांगले चांगले व्हिडिओ बनवीन. आता मला म्हणतात उठलं की व्हिडिओ रोज व्हिडिओ, काय नाही मी चालता बोलता व्हिडिओ काढत असतो, तसं काही नाही की लय टाईम देतो. मला माझ्या घरी सकाळी उठल्या की दुकान सुरू होतं, दहा वाजेपर्यंत दुकान आहे, दहाच्या नंतर मला आष्टीला जावं लागतं, आष्टीच्या आष्टीला जाऊन दहा ते सहा पुन्हा दुकान चालवावं लागतं, आणि दहा ते सहा दुकान चालवून सहा सात वाजता मी घरी आलो, सात ते नऊ पुन्हा मला किराणा दुकानात थांबावं लागतं. माझी फॅमिलीला स्वयंपाक पाणी ब- मुलं वगैरे सगळंच आहे ना, मग आम्हाला बी आहे ना राव. तरी आम्ही वेळात थोडं वेळ काढून व्हिडिओ बनवतो. कुठं चाललं गावात चाललो व्हिडिओ बनवतोय, रोंडी चाललो व्हिडिओ बनवतोय. अरे मी कुठेतरी एक संधी घेतोय, अजून माझं कुठंच काही नाही तरी बी. तर प्लीज सपोर्ट करा थोडासा, आणि मी पुढे चालून व्हिडिओ चांगले बनवणार आहे, प्लीज सपोर्ट करा. म्हणजे कसं आहे, कुणी नाव नका ठेवू. आता मला काय म्हणायचं आहे की कुणी नाव नका ठेवू, नाव ठेवले नाही पाहिजे आपल्याला. तर अं, बघा आता कसं आहे, नवीन नवीन आहे मी आत्ता, तर माझे थोडे थोडे बनतोय. पुढं फॅमिली ब्लॉग बनवणार आहे मी, गड किल्ल्यावर जाणार आहे स्पेशल, तिकडे बनवणार आहे. आणि आपली यात्रा असो, मित्र कंपनी असो, सगळ्यांचे दाखवून, सगळे मित्र कंपनी मला म्हणजे सपोर्ट करते, सगळ्यांना माझे मित्र कोणी आहेत काय सगळे दाखवून. पण आत्ता सध्याला मी म- आमच्या फॅमिलीत कोणी सपोर्ट करत नाही, तर बाहेरचे कसे कुणी गेले की लाज वाटते, नका दाखवू, मी आंघोळ नाही केली, मी पारूस आहे. अरे ब्लॉग काय असते, जसं असेल तसं, तुमचे कपडे कसे असतील तसे. आता ही टी शर्ट आहे, मी रोज आले की घरी आले की हेच घालतो समजा नाही का बदलायला. मग एखादं म्हणतं रोज रोज हेच टी शर्ट का, आयला आंघोळ केली का नाही, कालचा हिडू का आजचा हिडू. अरे बाबा घरी आले की हेच ड्रेस असतात, कुठं कामाला गेलो तिथं काळे भांगार होते तेच कपडे असतात. आणि दोन तीन टी शर्ट असे की माझे एकसारखेच असतात, कोणत्या ब्लॉगमध्ये जा तीन शर्ट माझे तिन्ही कलर असे सेम टू सेमच येतं. आणि मला टी शर्टच आवडतात कारण मी गॅरेज काम करतो, मी फिटर आहे, त्यामुळे बाय म, कुठे बी रोडला कुणाची गाडी बंद पडली की मी तिथंच पाना घेतो, लगेच खोलायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे एवढं काय लाजायचं नाही. व्हिडिओ बनायचं म्हणजे काय, पुढं काय होईल ती होईल, अं, होईल चॅनल काही होईल, जी होईल ती होईल, व्हिडिओ बनत राहतो तुम्ही. तर बघू पुढं काय असेल. आणि मी मला साथ फक्त दीदीने सांगितले बिंदास बाना, तुम्ही चांगले ब्लॉगर आहे, तर मी तेवढे तेवढ्यातच खुश आहे. पुन्हा अं, वैशाली ताई ताईंनी बी सांगितलं तुम्ही करा, प्रयत्न करा, होत असते. चला तर बघू आपण, देतील सपोर्ट बी आपल्याला लोक, बघू प्रयत्न करू सगळेच. आणि कमेंट केलं की मी तुम्हाला हळूहळू हळूहळू उत्तर बी देतो. तर मस्त चॅनेलला सब व्हिडिओ आवडला चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑल घंटीवर क्लिक करा आणि सपोर्ट करा. तर बाय. तर मी मी माझं गाव आहे मांडवा, तालुका आहे आष्टी आणि जिल्हा आहे बीड, महाराष्ट्राचा तो. ठीक आहे, ओके, सपोर्ट करा प्लीज. बाय, टाटा.